काल गुढीपाडवा झाला आणि आज रमजान ईद आहे. या दोन्ही सणांच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला जरा एक दिवस उशीर झाला, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. त्यासोबतच काल आपल्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, त्याबद्दल तुमच्या सर्व सबस्क्रायबर्सचे मनपूर्वक आभार. ज्यांनी अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनाही विनंती आहे की त्यांनी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळूयात. आजचा व्हिडिओचा विषय आहे गुढीपाडव्याचा मेळावा. दरवर्षीप्रमाणे काल मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडला. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे नेमकं काय बोलतात आणि पक्षाला काय दिशा देतात याबद्दल सर्वांनाच उत्सुकता असते, कारण सध्या राजकारणात मोजके असे प्रभावी वक्ते उरलेत. त्यातले एक वक्ते म्हणजे राज ठाकरे. राजकारणात असे फार कमी लोक असतात की ज्यांना त्यांच्याकडे किती आमदार आणि किती खासदार आहेत यावरून मोजलं जात नाही, तर त्यांचं महत्त्व हे त्या पलीकडचं असतं. त्यापैकी एक नाव म्हणजे राज ठाकरे. त्यामुळं आपण त्यांच्या भाषणाची चर्चा करणं हे क्रमप्राप्त आहे. या भाषणात राज ठाकरेंनी नेमके काय मुद्दे हाताळले, महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात जो घटनाक्रम घडला त्याबद्दल राज ठाकरेंचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय आहे, त्यांनी सरकारवर टीका करतानाच fadanavisanना पाठिंबा देण्याची जी भाषा केली त्यामागची राजकीय गणितं काय आहेत आणि यात मुंबई महानगरपालिकेचा काही अँगल आहे का, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि त्यासोबतच राज ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपसोबत जाण्यासाठी इच्छुक आहेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल गुढीपाडव्याच्या मेळाव्यानिमित्त राज ठाकरेंचं अतिशय आक्रमक भाषण पार पडलं. या भाषणात त्यांनी राज्यात गेल्या काही काळात घडलेल्या अनेक मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी पहिला मुद्दा म्हणजे कुंभमेळ्याचा. पिंपरी चिंचवडच्या एका कार्यक्रमात राज ठाकरेंनी कुंभमेळ्यातलं पाणी किती घाण असतं आणि बाळा नांदगावकरांनी ते पाणी आणल्यानंतर आपण ते प्यायला कसा नकार दिला हे सांगितलं होतं. त्यावरून हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपनं राज ठाकरेंवर सडकून टीका केली होती. राज ठाकरे हिंदू धर्माचा अपमान करतायत असाही त्यांचा आरोप होता. पण राज ठाकरेंनी काल पुन्हा एकदा आपला मुद्दा जोरकसपणे मांडला. गंगेचं पाणी हे अशुद्धच आहे हे सांगताना पाच लाख व्ही आय पी आणि व्ही व्ही आय पी लोकांसाठी चांगल्या सुविधा असतील, पण बाकी लोकांनी गंगेच्या काठावरच विष्ठा केली असेल आणि त्यामुळं गंगा किती प्रदूषित झाली असेल याचं लॉजिक मांडलं. पोल्युशन कंट्रोल बोर्डाची आकडेवारी समोर ठेवून आपण हेच लॉजिक आपल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मांडलं होतं. तुम्हाला जर आकडेवारीसहित कुंभमेळ्याच्या पाण्याबद्दल भाष्य केलेला आपला व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देतो.
तो व्हिडिओ अवश्य बघा. यासोबतच राज ठाकरेंनी हा मुद्दा अतिशय व्यापक केलाय असं दिसतंय. त्यांनी गंगेतल्या प्रदूषणाचे काही व्हिडिओ दाखवले, त्यात गंगेत सांडपाणी कसं सोडलं जातंय हे दाखवलं, त्यासोबतच डेड बॉडीज कशा टाकल्या जात आहेत हेही दाखवलं, त्यासोबतच त्यांनी मिठी नदी किती प्रदूषित झाली याचा सुद्धा व्हिडिओ दाखवला. हे व्हिडिओ दाखवतानाच गंगा शुद्धीकरणासाठी खर्च केलेले तेहतीस हजार कोटी रुपये कुठे गेले आणि मिठी नदी शुद्धीकरणासाठी मुंबई महानगरपालिका जो खर्च करते तो पैसा कुठे गेला हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हे त्यांचे प्रश्न अतिशय वाजवी आहेत. हिंदूंबद्दल आपण कसं बोलायचं, त्यांच्या सणांबद्दल कसं बोलायचं आणि आपण तसं बोललो तर आपल्याला मतं कशी मिळतील, हा कोणताही राजकीय विचार आपल्या डोक्यात न आणता राज ठाकरेंनी समोर दिसतंय ते सत्य बोलण्याची हिंमत दाखवली. याबद्दल त्यांचं आपण कौतुकच केलं पाहिजे. राज ठाकरे फक्त कुंभमेळ्याबद्दल बोलून थांबले नाहीत, तर त्यांनी हिंदूंच्या जन्म आणि मृत्यूचे आकडे सांगितले आणि एवढ्या लोकांना जाळण्यासाठी किती लाकडं लागत असतील आणि त्यासाठी किती जंगलतोड होते याबद्दल सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. हे खरंच कौतुकास्पद आहे, कारण की कोणीतरी ही गोष्ट बोलण्याची गरज आहे. यासोबतच आपल्याकडे गेल्या अनेक दिवस गाजत असलेला मुद्दा म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचा. औरंगजेबाच्या कबरीबद्दल सुद्धा राज ठाकरे अतिशय स्पष्टपणे बोलले. औरंगजेबाची आणि अफजल खानाची कबर तशीच ठेवावी, उलट त्या कबरीवरची फुलं काढून मुलांच्या सहली तिथं न्याव्यात असं ते बोलले. यामागचं कारण काय आहे, तर कारण अफगाणिस्तानपासून ते बंगालपर्यंत आणि काश्मीरपासून ते दक्षिणेपर्यंत एवढं मोठं साम्राज्य असलेला माणूस शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा विचार संपवण्यासाठी महाराष्ट्रात आला, पण सत्तावीस वर्ष लढून सुद्धा त्याला तो विचार संपवता आला नाही आणि शेवटी इथल्याच मातीत औरंगजेब गाडला गेला आणि आम्ही त्याला इथं गाडला. हा आपल्या पूर्वजांचा दैदिप्यमान इतिहास आपल्या पुढच्या पिढ्यांना दाखवण्यासाठी ही कबर महत्त्वाची आहे. केवढी लॉजिकल मांडणी आहे, विचार करा. म्हणजे हिंदुत्ववादी असलेला एक नेता औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर किती लॉजिकल मांडणी करतोय ते पहा. हे खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे इथं सुद्धा राज ठाकरे हे लोकांच्या भावना न चेतवता लॉजिक समोर ठेवून त्या मुद्द्याबद्दल बोलताना दिसत आहेत. हा नितेश राणेंसारख्या हिंदुत्ववादी नेत्यांमधला आणि राज ठाकरेंसारख्या प्रगल्भ नेत्यांमधला फरक आहे. यासोबतच त्यांनी लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी दिलेलं आश्वासन असेल यावरून सुद्धा सरकारवर सडकून टीका केली. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये सरकार आता तुम्हाला देऊच शकत नाही हे त्यांनी पुराव्यांसहित सांगितलं, कारण ते पैसे देण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसाच नाही आहे हे राज ठाकरेंनी काल ठासून सांगण्याचा प्रयत्न केला. यासोबतच आता कर्जमाफीची वाट पाहू नका, कर्जाचा हप्ता तीस तारखेच्या आधी भरा या अजित पवारांच्या स्टेटमेंटचा हवाला देत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन सुद्धा कसं खोटं होतं हे सुद्धा राज ठाकरेंनी सांगितलं.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन असेल किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन असेल, या सगळ्या आश्वासनांमध्ये सरकारनं जनतेची फसवणूक केली हे राज ठाकरेंनी दाखवून दिलं. पण सरकारवर टीका करत असतानाच मुख्यमंत्री फडणवीस जर मराठी माणसाच्या हिताचा विचार करत असतील, त्यांच्या बाजूने उभा राहत असतील तर त्यांना आमचा पाठिंबा असेल हे वाक्य बोलून भाजपसोबत चर्चेची दारं त्यांनी उघडी ठेवलीत असंही दिसतंय. यातून ते मुंबई महानगरपालिकेसाठी साखर पेरणी करतायत असं समजलं जात आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेला भाजपसोबत तडजोड करण्याचा पर्याय त्यांनी खुला ठेवलाय हे ते या वाक्यातून सुचवू पाहत होते. समजा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जर राज ठाकरे भाजपसोबत गेले तर त्याचा काय परिणाम होईल ते सुद्धा सांगतो. त्यासाठी आपल्याला मुंबईची निवडणूक समजून घ्यावी लागेल. मुंबईत कोणतीही निवडणूक ही मराठी विरुद्ध अमराठी अशी लढली जाते. मुंबई शिवसेना ही मराठी माणसाचा पक्ष म्हणून ओळखली जाते आणि भाजप हा परप्रांतीयांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. पण आता मराठी माणसाचं मतदान हे उद्धव ठाकरेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना आणि मनसे या तिन्हीमध्ये विभागलं गेलं आहे. आणि आता यातली शिंदेंची शिवसेना ही ऑलरेडी भाजपसोबत आहे, त्यामुळं शिवसेनेच्या मतांची फाटाफूट होईल. दुसरीकडे परप्रांतीयांची जी मतं आहेत ती एक गठ्ठा भाजपला पडतील. आता यात मनसेसुद्धा भाजपसोबत गेली तर हा सामना जवळपास भाजपसाठी एकतर्फी होईल आणि भाजपच्या मदतीने काही नगरसेवक निवडून आणून मनसेलाही सत्तेचा वाटा मिळेल असा राज ठाकरेंचा विचार असं दिसतंय. आता हे सगळं राजकीय गणित लक्षात घेऊनच राज ठाकरेंनी फडणवीसांना पाठिंबा देऊ असं म्हणून ग्रीन सिग्नल देण्याचा प्रयत्न केलाय. हा होता राज ठाकरेंच्या कालच्या भाषणाचा पोस्टमार्टम. तुम्हाला हा पोस्टमार्टम कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दहा हजाराचा टप्पा गाठलाय, त्या पुढचा टप्पा आपल्याला गाठायला तुम्ही मदत करा. धन्यवाद.